बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन 1971 आणि तोफा धडाडल्या. प्रकरण 6वे, ऑब्झर्वेशन पोस्टवर. युद्ध संपल्या संपल्या महिन्याच्या आतच कॅप्टनचे प्रमोशन मिळाल्यानंतर गेले 4 महिने युद्धपूर्व तयारी आणि प्रत्यक्ष 14 दिवसांचे युद्ध. या काळामध्ये GPO gun position officer म्हणून 100-125 जवानांच्या बरोबर राहून रात्रंदिवस कराव्या लागल्या कामाच्या प्रचंड रगाड्यातून सुटका होऊन सुरुवातीला तरी अगदी हलका फुलका वाटणारा OP officer, observation post officer म्हणून पदोन्नतीवरील चार्ज मिळाला होता. Observation post officer, OP officer म्हणून मी पहिल्यांदाच तिसऱ्या मद्रास बटालियनच्या आघाडीवरील कंपनीच्या कंपनी कमांडर मेजर मदान वीरचक्र यांना रिपोर्ट केल्यावर त्यांनी खूप आत्मीयतेनं माझं त्यांच्या कंपनीत स्वागत केलं होतं. त्यांच्या कंपनीतील इतर अधिकारी, त्यांचे प्लॅटून कमांडर्स तसेच त्यांच्या कंपनीबरोबरच बसल्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे company commander, assistant commandant captain Gill व BSF कंपनीचे प्लॅटून कमांडर्स या सर्वांची ओळख करून दिली होती. आमचा मुक्काम सीमेलगतच्या एका 2-3 हजार लोकवस्तीच्या गावातच होता. गाव तसं जवळजवळ रिकामच होतं. लढाईच्या काळात बहुतेक गावकरी स्थलांतरित होऊन कुटुंब कबिल्यासह सुरक्षित स्थळी गेले होते. परंतु लढाई संपल्यानंतर परत येणाऱ्या लोकांना आम्ही परत येण्यापासून परावृत्तच करत होतो. कारण लढाई जरी संपली असली तरी आपल्या हद्दीत घुसले पाकिस्तानी शत्रुसैन्य गावापासून जेमतेम 500 किलोमीटरवरच बसले होते. युद्धाच्या खुणा सर्वत्र विखुरल्या होत्या. घरांच्या भिंतीवर मशीनगन रायफलींच्या फैरींच्या खुणा होत्या. बॉम्बच्या स्फोटाने पडलेले खड्डे, पडकी घरं, विटा दगडांचे खच, जळालेली झाडं झुडपं, स्मशान शांतता अनुभवणारं भकास आणि निर्मनुष्य गाव. माइन्स फील्डमध्ये बॉम्बिंगने किंवा चाऱ्याच्या लालचीने घुसून भूसुरुंगाच्या स्फोटात जखमी होऊन पडलेली असंख्य जनावरं, त्यातली काही तर जिवंत असूनसुद्धा ती काही करू शकत नाहीत याची खात्री झाल्यावर धीर चेपलेली प्रचंड आकाराची काही गिधाडं त्या जिवंत जनावरांनाच आपलं भक्ष्य बनवून आपल्या तीक्ष्ण धारदार चोचींनी त्यांची पोटं उघडण्याचा प्रयत्न त्यांच्याच अंगावर बसून करीत होती.
असहायतेनं केविलवाण्या नजरेनं पाहत अतितीव्र वेदनांनी सर्व बळ एकवटून जीवाच्या आकांताने मान वर करत बळ नसलेल्या शेपटीचा तडाखा देण्याचा असफल प्रयत्न केल्यावर अंगावर बसलेली तीन चार गिधाडं पंख हलवून उगाच थोडंसं उडाल्यासारखं दाखवून परत अंगावर बसत नव्या जोमाने पोट उघडायच्या कामाला लागत होती. बळी पडलेली असंख्य जनावरं, ज्यामध्ये शेळ्या, मेंढ्या, बकऱ्यापासून ते गाई, बैल, म्हशी व उंट पडलेले होते. त्यांच्या सडलेल्या मांसासाठी आपल्यापेक्षा बलवान गिधाडांचे उदरभरण आटोपण्याची वाट पाहत जवळच्या झाडावर गिधाडांचे अनेक थवे शांतपणे ठाण मांडून बसले होते. मैदानात मात्र प्रचंड आकाराचे काही निवडक गिधाडच भोजनाचा आस्वाद घेत होती. बहुतेक त्यांच्या आटोपेपर्यंत इतरांना जणू मज्जावच होता, कारण झाडावरच्या एखाद्या धाडशी गिधाडाने जवळच्या एखाद्या मृत जनावराकडे जायचा प्रयत्न जरी केला तरी प्रस्थापितांपैकी एखादे बलदंड गिधाड क्षणात त्याच्या दिशेने येऊन त्याला पळवून लावत होते. जवळच घिरट्या घालणारे जंगली कुत्रे, लांडगे सुद्धा या पहिल्या दर्जाच्या गिधाडांसमोर यायची हिंमत दाखवीत नव्हते. झाडावर बसल्या दुसऱ्या दर्जाच्या गिधाडानंतर शेवटी नंबर लागणारे गिधाडांचे बहुतेक तिसऱ्या दर्जाचे अनेक थवे आकाशात घिरट्या घालीत होते. इथे सुद्धा सृष्टीच्या नियमानुसार बलदंडांचेच अधिराज्य दिसत होते. गावाच्या पश्चिमेस गावाच्या वेशीवरच आपले खंदक होते. आपल्या खंदकासमोरच जेमतेम 200-300 मीटर्सनी नो मॅन्स लँड व त्या पलीकडे पाकिस्तानी सैन्याचं खंदक. नो मॅन्स लँड म्हणजे युद्धसज्जतेने आमनेसामने बसल्या दोन सैन्यामधील अंतर राखणारी भूमी. या भूमीवर त्यावेळी कोणाचाच कब्जा नसतो, परंतु शत्रूने आपल्यावर अचानक हल्ला करू नये म्हणून दोन्ही सैन्य आपापल्या खंदकांसमोर भूसुरुंग पेरून ठेवतात. ते सुद्धा दोन प्रकारचे असतात, कमी वजनाचे आणि दाबाने उडणारे सैनिकांना जायबंदी करणारे अँटी पर्सनल माइन्स. मनुष्यविरोधी भूसुरुंग. हे सुरुंग एखाद्या हिंगाच्या डबीच्या आकाराचे असतात. दुसऱ्या प्रकारामध्ये जास्त दाबाने किंवा वजनाने ठराविक वजन पडल्यावरच उडणारे एखाद्या टॉफीच्या डब्याच्या आकाराचे रणगाडा विरोधी भूसुरुंग किंवा अँटी टँक माइन्स. एखाद्या गाडीच्या सुद्धा ठिकऱ्या उडवणारे किंवा एखाद्या 20-25 टनाच्या चिलखती रणगाड्याला सुद्धा उलथवून टाकणारे. हे सुरुंग जमिनीत इतक्या बेमालूमपणे पेरलेले असतात की ते पेरणाऱ्याशिवाय कोणालाच ओळखू येणार नाहीत. अगदी सर्वसामान्य दिसणारा हा परिसर अगदी मुंगीलाही आत शिरू देणार नाही असा मृत्यूचा प्रचंड सापळाच असतो. शत्रूवर हल्ला करायचा झाल्यास आपल्या बाजूला काही सुरक्षित वाटा ठेवलेल्या असतात किंवा हल्ल्याआधी काही सुरुंग काढून त्या वाटांमधून आपले सैन्य आत घुसते.
परंतु शत्रू सैन्याने त्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या त्यांच्या भूसुरुंगाच्या पट्ट्यामधून मात्र प्राणांची पर्वा न करता बिनदिक्कतपणे हल्ला करावा लागतो. किंवा सुरुवातीला प्राणांची पर्वा न करता स्वतःचा बळी देत हल्ला करणारे जवान भूसुरुंगाच्या पट्ट्यातून बेधडक जाताना उडालेल्या सुरुंगामुळे सुरक्षित झालेल्या वाटेमधून बाकीचे सैन्य आत घुसते व शत्रूवर तुटून पडते. पहिल्याच दिवशी दुपारच्या जेवणापूर्वीच्या 2-2.5 तासात major Madan, assistant commandant Gill यांनी संबंध परिसराची पायी फिरत फिरत ओळख करून दिली. प्रत्येक खंदकास भेट देत तिथल्या जवानांशी ओळख तसेच समोर दिसणाऱ्या पाकिस्तानी सैन्याची पण माहिती ते देत होते. शत्रूचे खंदक तर दिसत होतेच, पण शत्रूच्या मशीन गन्स कुठे आहेत, मोटर्स कुठे आहेत यांची पण माहिती ते देत होते. पाकिस्तानी सैन्य इतक्या जवळून मी प्रथमच पाहत होतो. युद्ध संपून 3 महिने उलटून गेलेले असल्यामुळे अतिपरिचयात अवज्ञा या उक्तीप्रमाणे दोन्ही बाजूंकडे बरेचसे शैथिल्य आलेले दिसत होते. दोन्ही बाजूंच्या जवानांचे दैनंदिन व्यवहार उघडपणे चालू होते. ग्रुपने चहा नाश्ता आणणे, खंदकाबाहेर बसून खाणे पिणे व सहजगत्या गप्पा मारत शत्रूच्या हालचालीवर नजर ठेवणे व एकमेकांना न्याहाळणे. बहुतेक आमने सामने मोर्चे बांधून बसले जवान आता एकमेकांना चेहऱ्यावरून ओळखू लागले होते. हात उंचावून एकमेकांना हाय हॅलो पण केले जात होते. कंपनी कमांडर राऊंडवर येत असल्याची खबर पसरायला वेळ लागला नव्हता. आमचे जवान आपापल्या खंदकामध्ये शत्रूच्या दिशेने हत्यारं रोखून शस्त्रसज्ज उभे होते. त्या भागाचे section commander, platoon commander salute करून रिपोर्ट देत होते. आम्ही जसजसे आपल्या डिफेन्स पोझिशनमधून माहिती घेत पुढे पुढे सरकत होतो, समोर असलेले पाकिस्तानी सैनिकसुद्धा आम्हाला पाहून आवरून सावरून बसत होते. एवढ्यात एका पाकिस्तानी खंदकावर कॅमोफ्लाज नेटच्या आडून सूर्यप्रकाशामुळे काहीतरी चमकल्यासारखे वाटले. मेजर मदाननी माझे लक्ष तिकडे वेधीत सांगितलं, कॅप्टन सुर्वे, जरा अपनी बायनॉक्युलर से देखो तो भला, शायद वो पहचान गए हैं कि आप नए हो और इसलिए आपका दूरबीन से बारीकी से निरीक्षण हो रहा है, ताकि आपका अच्छा परिचय हो. मी आणि कॅप्टन गिलने आपापल्या दुर्बिणीतून पाहिले तर खरोखरच पाकिस्तानच्या एका ट्रेंचमधून 2 बायनॉक्युलर आमच्यावरच रोखलेल्या होत्या. आम्ही तिघांनीही त्यांना हात हलवले व हसत पुढे निघालो. आमचा अर्धा अधिक भाग पाहून झाला असावा. नो मॅन्स लँडचा बहुतेक परिसर मोकळा असला तरी काही ठिकाणी मधून मधून तुरळक झाडे दिसत होती. आम्ही उभे होतो त्या ठिकाणी समोरच एक मोठी आमराई दिसत होती. आमराई समोरच एका जागी 20-25 पाकिस्तानी जवानांची रायफल सफाई चालू होती. समोरच आमच्याकडे पाठ करून त्यांचा एक अधिकारी कॅम्प स्टूलवर बसून रायफल सफाईवर लक्ष देत होता.
आम्ही नो मॅन्स लँडच्या दिशेनं आणखी थोडे पुढे सरकलो. मेजर मदान मला त्या अमराईत असल्या पाकिस्तानी प्लॅटूनबद्दलची माहिती देत होते. तेवढ्यात रायफल साफ करत बसल्या पाकिस्तानी जवानांच्या ग्रुपमधल्या पुढच्या एका जवानाने त्याच्या अधिकाऱ्याचे लक्ष खून करून आमच्याकडे वेधले. त्याने वळून आमच्याकडे पाहिले. आम्हाला पाहताच तो पटकन उठून उभा राहिला. आपल्या रायफल साफ करणाऱ्या जवानांच्या ग्रुपला त्याने अटेन्शनची ऑर्डर देत स्मार्टली आमच्याकडे वळून बघत कडक सॅल्यूट ठोकला. मेजर मदाननी तेवढ्या सफाईदारपणे त्याला प्रत्युत्तर देऊन त्याच्या सॅल्यूटचा स्वीकार करत मोठ्याने ओरडून त्याला "प्लीज कॅरी ऑन" म्हणताच त्याने परत सॅल्यूट करून आपल्या जवानांना परत पूर्ववत आपले काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले. हसत हसत मेजर मदाननी माहिती दिली की लढाई संपल्यापासून कोणी अधिकारी समोरासमोर आल्यास रँकप्रमाणे एकमेकांना योग्य तो मान दिला जातो, शत्रू पक्षाचा अधिकारी असला तरीही. राऊंड संपवून आम्ही दुपारच्या जेवणासाठी आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी हेडक्वार्टरकडे पोहोचलो. आमच्या डिफेन्स पोझिशन्स, खंदक, बंकर्स वगैरे अगदी गावाला लागूनच असल्यामुळे गावाच्या पश्चिम टोकाकडील कडेच्या एका त्यातल्या त्यात मजबूत अशा दुमजली इमारतीमध्येच आमचे बस्तान होते. इमारतीच्या तळमजल्यावर आमचे काही जवान राहत होते व तिथेच आमचे छोटेसे किचनही होते. आमचे जेवण जरी थर्ड मद्रास बटालियनचे मेजर मदानांची ब्रेहो कंपनी आणि कॅप्टन गिलच्या BSF कंपनीच्या जवानांच्या दोन्ही लंगरमधून येत असले तरी फावल्या वेळात मद्रास कंपनीचे मद्रासी, BSFचे पंजाबी आणि माझे तोफखान्याचे मराठी जवान आपल्या प्रादेशिक पाक निपुणतेचा प्रत्यय आम्हाला करून देत असत. पहिल्या मजल्यावरील छोट्या छोट्या खोल्यातून मेजर मदान, कॅप्टन गिल व मी स्वतंत्रपणे राहत होतो. खोलीत फक्त रात्री झोपण्यापुरतेच जात असू. बहुतेक मुक्काम हा मधल्या प्रशस्त हॉलमध्येच असे. घर मालकाने सुरक्षिततेसाठी कुटुंबियांसमवेत घर सोडताना फक्त बॅगामधून नेता येण्यासारखेच कपडे लत्ते, पैसे व दागदागिने घेऊन घर सोडले होते व थोडीशी जुजबी आवराआवर करून सबंध राहतं घर जसंच्या तसं, सबंध राहतं घर जसंच्या तसं, स्वयंपाकघरातील भांड्याकुंड्या व धान्यासकट तसंच वापरण्यासारखं सर्व फर्निचर, गाद्या, चादरी, रेडिओ, कॅरम बोर्ड जसंच्या तसं आमच्या हवाली करत, "साहब जी, आपका ही मकान है जी, आराम ने डाल रही हो. अगर कहीं छड़के जाना पड़े तो ये ताला सामने वाले दरवाजे पर लगाकर चाबी इस पते पर डाक से भेज देना जी," म्हणून आम्हाला शुभेच्छा देत घर सोडलं होतं. घर तसं अगदी आमच्या सोयीचं व मोक्याच्या जागीच होतं. दुसऱ्या मजल्याच्या टेरेसवरून एका बाजूला अख्खं गाव दिसत होतं, तर दुसऱ्या बाजूला शत्रूने व्यापलेला आपला परिसर. म्हणूनच माझ्या आधीच्या ऑब्झर्वेशन पोस्ट ऑफिसरने शत्रू असल्या बाजूला वाळूने भरली पोती वापरून व गच्चीवरील 2.5 फुटी भिंतीला निरीक्षणासाठी व गरज पडल्यास फायरिंग करण्यासाठी किल्ल्याच्या बुरुजांच्या भिंतीला असतात तशा उभ्या खिडक्या पाडून एक मजबूत ऑब्झर्वेशन पोस्ट तयार करून ठेवली होती.
अगदी डोक्यावरच्या बॉम्बरोधक मजबूत छतासकट. थोडक्यात सांगायचं तर गन पोझिशन ऑफिसर म्हणून 14 दिवसात युद्ध लढल्यानंतर आता गरज पडल्यास नवीन भूमिकेतून लढण्यासाठी परत सज्ज होत होतो. फरक एवढाच होता, आधी शत्रू 12 ते 15 किलोमीटरवर दूरवर होता व तिथून आम्ही शत्रूवर आग ओकत होतो. आता शत्रू समोर छातीवर होता, अगदी समोरासमोर. परिस्थितीत थ्रिल, थरार आणि काही प्रमाणात दडपणही काही पटीने वाढल्यासारखं वाटत होतं. मन आसुसलं होतं नवीन थरार अनुभवण्यासाठी. संबंध 14 दिवसांचं युद्ध गन पोझिशन ऑफिसर म्हणून लढताना आमच्या रेजिमेंटच्या तोफा सीमेपासून जवळजवळ 15 किलोमीटर आतमध्ये मागे होत्या व प्रत्यक्ष सीमेवर पायदळांच्या चाललेल्या हल्ले प्रतिहल्ल्यामध्ये पायदळांच्या कंपनीबरोबर असलेले ऑब्झर्वेशन पोस्ट ऑफिसर, माझ्या 4 मराठा फील्ड बॅटरीचे अधिकारी कॅप्टन देवस्वरूप व कॅप्टन मधुकर सरदेसाई याच ठिकाणाहून शत्रूवर तोपगोळ्यांचा मारा करत असत व त्यांनी मागितलेल्या शत्रूच्या टार्गेटवर आम्ही रात्रंदिवस आमच्या तोफांतून आग ओकत असू. हे लिहित असताना आणि OP पोस्टवरील पहिल्या भेटीत प्रकर्षाने आठवला होता तो युद्धातील एक प्रसंग. वायरलेस सेटवरून शूट चालू असताना कमांड पोस्टमधला फोन खणखणला. एका तोफेने शत्रूच्या टार्गेटवर रेंजिंग चालू होतं. रात्रीच्या मिट्ट अंधारात शत्रूच्या अगदी समीप बसून दोन्ही बाजूकडून एकमेकावर बंदुकीच्या आणि मशीनगनच्या गोळ्यांचा वर्षाव होत असताना कॅप्टन सरदेसाई माझ्या रेंजिंग करणाऱ्या तोफेच्या पडणाऱ्या प्रत्येक बॉम्बचे निरीक्षण करीत पुढील बॉम्ब पुढे मागे किंवा उजवीकडे डावीकडे सरकवून टार्गेटवर आणण्याचा प्रयत्न करत होते. एका रेंजिंग करणाऱ्या तोफेने बॉम्ब टार्गेटवर पडेपर्यंत तिची रेंज व बेरिंग ॲडजस्ट करायची व रेंजिंग करणाऱ्या तोफेचा बॉम्ब एकदा टार्गेटवर पडला की त्या तोफेच्या शेवटच्या बेरिंग, डिग्री आणि रेंजवर बॅटरीच्या सर्व 6 किंवा संबंध रेजिमेंटच्या 18 तोफा आवश्यकतेनुसार ते टार्गेट नष्ट होईपर्यंत त्यावर बॉम्बचा भडीमार करतात. परत परत खणखणणारी टेलिफोनची बेल थांबायलाच तयार नव्हती. माझ्या कमांड पोस्टमधला वायरलेस सेट ऑपरेटर हातात फोन घेऊन उभा होता. सर, फॉरवर्ड लोकेशन से OP साहब आपसे बात करना चाहते हैं. मी फोन हातात घेत रेंजिंग करणाऱ्या तोफेला शेवटचे करेक्शन दिले व फायरची ऑर्डर दिली. येस सर म्हणत फोन कानाला लावला. एवढ्यात रेंजिंग करणाऱ्या तोफेने केलेल्या फायरच्या दणक्याने संबंध कमांड पोस्ट हादरले. सुर्वे, फोनवर पलीकडून कॅप्टन सरदेसाईंनी विचारलं, तुझ्या तोफेने आता फायर केलं ना? हो सर. आवाज ऐकला मी आत्ताच फोनवर.
तुला फोनवर इथल्या मशीन गन्स फायर करतायत याचा आवाज येतोय का? हो सर. हे बघ, मी माझ्या फोनचा हँडसेट समोर माझ्या ट्रेनच्या बाहेर ठेवतो, म्हणजे तुला स्पष्ट आवाज ऐकू येईल. काय दिवाळी चालली आहे यार. आणि हे बघ, तू फायर केला बॉम्ब आत्ता त्यांच्या डोक्यावर पडेलच, तो तर ऐकच, पण पाठोपाठ संबंध रेजिमेंटच्या 18 तोफा फायर करतील. फोन कानाला लावूनच ठेव. मी एका कानाला लावल्या वायरलेसवर पुढील ऑर्डर घेत होतो, तर दुसऱ्या टेलिफोन लाईनवर 15 किलोमीटरवर चालल्या रणभूमीवरील दिवाळीच्या आतषबाजीचे आवाज ऐकत होतो. पुढील 15 मिनिटे रेजिमेंटच्या 18 तोफा धडाडत आग ओकत होत्या. कानाचे पडदे फाटतील असा दणदणाट, सबंध परिसर हादरत होता. अंधाऱ्या रात्री तोफांचा लखलखाट अंधाराला चिरत होता. जमिनीला बसणाऱ्या हादऱ्याने प्रचंड धूळ उडत होती. सबंध परिसर प्रलयकारी भूकंपाने हादरल्यासारखा वाटत होता. त्यानंतरची शांतता मात्र फारच भयान वाटत होती. कान बधीर झाले होते, डोकं सुन्न. मनात विचार आले, इथले स्फोट फक्त आपण पाठवीत असलेले बॉम्ब तिथपर्यंत पोचवण्यासाठी होते. इथे तोफांच्या दणदणाटाने इथला सगळा परिसर नुसता हादरतोय, तर तिथे जिथे प्रत्यक्ष बॉम्ब फुटत असतील तिथली परिस्थिती काय असेल? किती लोकांचे प्राण गेले असतील, किती जखमी झाले असतील. टेलिफोनच्या बेलने विचार खंडित झाले. सुर्व्या, मधू बोलतो. छान शूट झाला यार, अभिनंदन. आता काही कामात आहेस का? नाही सर. मग जरा रिलॅक्स हो. पुढचं टार्गेट येईपर्यंत तुझी छान करमणूक करतो यार. ट्रान्झिस्टरवर मस्त गाणं लागलंय, तुला ऐकवतो फोनवर. रिसिव्हर मात्र कानालाच लावून ठेवा गाणं संपेपर्यंत. ऐन लढाईच्या धुमचक्रीत मधल्या ब्रेकमध्ये फॉरवर्ड लोकेशन, जिथे 5च मिनिटापूर्वी मृत्यूचे महातांडव चालू होते, 15 किलोमीटरच्या टेलिफोनच्या तारेतून माझ्या कमांड पोस्टमध्ये झिरपत होते रेडिओवर लागलेल्या गाण्याचे सूर. बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला, जाता साताऱ्याला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolati_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.